शाह महाराष्ट्रात होते. amit shah यांनी म्हटलंय की महायुतीच्या सरकारांना देवेंद्र फडणवीसांना विजयी करा. मुख्यमंत्री पदाचे संकेत देत आहेत amit shah.
आज माननीय अमितभाई आणि माननीय मोदीजी महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार बनवण्याकरता आणि सरकार जनतेच्या विकासाकरता, चौदा कोटी जनतेच्या विकासाकरता महायुतीचं सरकार या महाराष्ट्रात यावं आणि डबल इंजिन सरकारने महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेचा विकास करावा आणि महाराष्ट्र हे देशात क्रमांक एक ते राज्य यावं व्हावं याकरता माननीय मोदीजी अमितभाईंनी आज संबोधित केला आहे. नॅचरली भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्रजी आहेत, त्यामुळं भाजपाचा विजय हा खऱ्या अर्थाने नेते नेतृत्वाचाच विजय असतो. त्यामुळं मोदीजी आणि अमितभाई आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून जास्तीत जास्त महायुतीच्या सीट याव्या, शिवसेनेच्या याव्या, राष्ट्रवादीच्या याव्या याकरता आम्ही सर्व प्रयत्न करतो आहे. मला वाटतं की यामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय देवेंद्रजी आहेत, त्यामुळं मला असं वाटतं या गोष्टीला अदरवाईज घेऊ नये, महायुतीचंच सरकार यावं असं अमितभाईंनी म्हटलं आहे.
आणि ते मुख्यमंत्री पदासंदर्भात संकेत देत आहेत की फडणवीस मुख्यमंत्री होतील पुढच्या महायुतीच्या सरकारमध्ये असं.
मी आपल्याला वारंवार सांगतो आहे, यापूर्वी सांगितलं आहे की महाराष्ट्राचं महायुतीचं जे सरकार आहे हे मुख्यमंत्री बनण्याच्या कुठल्याही चळवळीमध्ये आम्ही नाही आहोत. आम्ही स्पष्टपणे सांगितलं आहे की चौदा कोटी जनतेच्या विकासाचा संकल्प घेऊन आम्ही सरकार स्थापन करण्याचा प्र सरकार यावं याकरता काम करतो आहे. आम्ही विकासाकरता काम करतो आहे, पण महाविकास आघाडीमध्ये चौदा मुख्यमंत्री झाले आहेत, ते मुख्यमंत्री पदाकरता लढतात आहे. आम्ही तर महाराष्ट्राच्या विकासाकरता लोकांना मत मागतो आहे. राहिला प्रश्न मुख्यमंत्री वगैरे, तर हे आमचे केंद्रीय नेतृत्व आणि राज्याचं नेतृत्व बसेल आणि निर्णय करेल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.